सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीतील उमेदवारांना चिन्ह वाटप गुरुवारी उपनिबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी किरण गायकवाड यांनी केलं.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एकूण अठरा जागांसाठी सत्तर उमेदवार रिंगणात आहेत. या निवडणुकीत राज्याच्या सत्ताधारी विरोधात सत्ताधारी अशी लढत पाहायला मिळणार आहे. बुधवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी तीनशे एक्क्याण्णव पैकी तीनशे एकवीस उमेदवारांनी अर्ज माघारी घेतले. यामुळं सध्या निवडणुकीच्या रिंगणात सत्तर उमेदवार मैदानात उतरले आहेत. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखालील श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलला कप बशी चिन्ह मिळालेलं आहे. तर दुसरीकडं माजी सहकार मंत्री तथा विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्या श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलला नारळ हे चिन्ह मिळालं आहे. या निवडणुकीसाठी सत्तावीस एप्रिल रोजी मतदान तर अठ्ठावीस रोजी मतमोजणी पार पडणार आहे. दरम्यान यंदाच्या निवडणुकीत विक्रमी अर्ज दाखल झाले होते. या पार्श्वभूमीवर उमेदवारांची कुठलीही तारांबळ होऊ नये यासाठी जिल्हा उपनिबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी किरण गायकवाड यांनी योग्य त्या उपाययोजना आणि नियोजन केलं होतं. छाननीच्या दिवशी स्वतः जातीनं लक्ष देऊन तीन वाजल्यानंतर स्वतः येऊन दरवाजा बंद केला. यामुळं प्रशासन प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून होतं. दरम्यान इन सोलापूर न्यूजशी बोलताना जिल्हा उपनिबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी किरण गायकवाड यांनी अधिक माहिती दिली.
दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी नामनिर्देशन पत्राची माघारी, उमेदवारीची माघारीची शेवटचा दिवस होता. त्याच्यामध्ये टोटल एकूण उमेदवार जे वैध ठरलेले होते हे होते तीनशे एक्क्याण्णव. त्यापैकी सोळा चार दोन हजार पंचवीसपर्यंत तीनशे एकवीस लोकांनी माघार घेतल्यामुळे आत्ता सध्या निवडणुकीसाठी असलेले उमेदवार सत्तर आहेत. हे चार मतदारसंघ व त्यांचे उप मतदारसंघ म्हणजे सहकारी संस्था, ग्रामपंचायत, व्यापारी प्रतिनिधी आणि हमाल तोलार प्रतिनिधी असे टोटल अठरा स पदांसाठी, संचालकासाठी ही निवडणूक होणार आहे. आणि ती निवडणूक ही सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत राहील आणि त्याची मतमोजणी ही दुसऱ्याच दिवशी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुरू करण्यात. तर सतरा तारखेला चिन्ह वाटप साडे अकरा वाजता नोटीस बोर्डला लावलेलं आहे. प्रत्येकाने ज्या पॅनलने जे जे चिन्ह मागितलेलं होतं ते जे चिन्ह त्यांना अलॉट करण्यात आलेलं आहे. उरलेले जे अपक्ष आहेत ते अपक्षांनाही ज्या पद्धतीनं त्यांनी प्रेफरन्स दिलेले होते त्या पद्धतीनं चिन्ह वाटप झालेलं आहे.